नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. त्या उपोषणाचा आणि भाजपा पक्षाचा काहीही संबंध नसल्याचं स्पष्टीकरण भाजपा फुलंब्री मंडळाध्यक्ष सुचित बोरसे यांनी पीजे मराठी न्यूजशी बोलताना दिलंय. फुलंब्री तालुक्यातील पाल येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात उपोषणकर्ते संतोष जाधव यांचं आमरण उपोषण सुरू आहे. या दरम्यान त्यांनी गावामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात अनेक आरोप केले आहेत. त्यांनी गळ्यात भाजपाचा रुमाल आणि शर्टला कमळ चिन्ह लावून हे उपोषण सुरू आहे. मी माझा भाजपा पक्षाचा असून देखील माझ्यावर उपोषणाची वेळ आली आहे. सर्व पुरावे वेळोवेळी सादर करून देखील प्रशासन, लोकप्रतिनिधी कोणीही माझ्या आरोपाकडे लक्ष देत नाही, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. त्यानंतर भाजपा पक्षाकडून भाजपा मंडळाध्यक्ष सुचित बोरसे यांनी पीजे मराठी न्यूजशी बोलताना स्पष्टीकरण दिलं आहे. भाजपा आणि या उपोषणाचा काहीही संबंध नाही. त्यांना सदरील कामात अनियमितता वाटत असल्यास प्रशासन त्यावर चौकशी करेल, असेही त्यांनी यावेळी म्हटलंय. Bureau report, P J Marathi news, Phulambri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.